तेवीस नोव्हेंबर नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांना पोलीस ठाण्यामध्ये आणि न्यायालयामध्ये चकरा माराव्या लागणार आहे, असा दावा खासदार Sanjay Raut केलाय. तर फडणवीसांना विरोधी पक्षनेते पदासाठी सुद्धा संधी मिळणार नाही. भाजप विरोधी पक्षनेते पदासाठी नवा चेहरा देणार आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर Sanjay Raut एक मोठा दावा केलेला आहे. तेवीस नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांना पोलीस ठाण्यामध्ये आणि न्यायालयामध्ये चकरा माराव्या लागतील, असं Sanjay Raut म्हटलंय. तसंच फडणवीसांना विरोधी पक्षनेते पद सुद्धा मिळणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय.
त्यांना सतत कोर्टात जावं लागेल किंवा पोलीस स्टेशनला जावं लागेल.
तेवीस तारखेनंतर.
एवढे गुन्हे करून ठेवलेले आहेत या लोक, एवढा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. विरोधी पक्ष नेता मला तरी असं वाटतंय की Eknath Shinde तर होऊ शकत नाहीत. आणि दिल्लीचं जर मला जर कल माहीत आहे भाजपचा, ते Devendra Fadnavis यांनाही विरोधी पक्षनेते करणार नाहीत, नवीनच कोणीतरी चांगला विरोधी पक्षनेता करतील.
Zee twenty-four Taas.